मातीचा गोळा. अगदी लहान होतो तेव्हापासून मला मातीत खेळायला आवडायचे. छोटे छोटे गोळे करून बाहुल्यांचा आकार देऊन त्यांच्याकडे एकटक पाहत राहायचो. कधी कधी रंग लावायचो, तर कधी कधी बोहल्यावर दोघांचं लग्न लावायचो. कंटाळा आला की दोघांना वेगळं करायचो आणि पुन्हा त्यांची माती करायचो. मेली ती मातीच होती, काहीच बोलली नाही, मुकीच असायची. मातीवर बाकी खूप प्रेम करायचो. त्या बाहुल्यांना खूप खायलाही द्यायचो, कपडे घालायचो, हौस पूर्ण करायचो, शाळेत न्यायचो, कॉलेजमध्ये घालायचो, मग नोकरीला लावायचो, लग्न करायचो, मुलं जन्माला घालायचो आणि शेवटी माती ती मातीतच मिसळायचो. पुन्हा नवीन सुरुवात करायचो.